नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 17 हप्ते लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता 18वा हप्ता लवकरच म्हणजेच 5 ऑक्टोबर 2024 रोजी पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी 5 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती येत असून त्यांच्या हस्ते महाराष्ट्रातील वाशिम येथील कार्यक्रमातून पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता वितरित होणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना या योजनेचे मागील काही हप्ते eKYC न झाल्यामुळे अथवा इतर काही कारणामुळे मिळालेले नव्हते, अशा शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेली असेल, तसेच इतर काही कारणे असतील ती कारणे दूर केलेली असतील तर अशा शेतकऱ्यांना आता या योजनेच्या 18व्या हप्त्यासोबतच मागील पेंडिंग असलेले हप्तेसुद्धा मिळणार आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या पोर्टलवरती आता अनेक नवीन ऑप्शन आलेले आहेत. त्या ऑप्शनचा उपयोग आपल्याला या योजनेचा लाभ घेताना कसा होईल, तसेच eKYC कशी करायची याबाबत नवीन ऑप्शनसह लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.